आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
खारेपाटण चेकपोस्टवर गोवा बनावटीच्या अवैध दारूनं भरलेल्या आयशर टेम्पोसह तब्बल त्रेसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल कणकवली पोलीस आणि एक्साईज कणकवलीच्या पथकानं ता पकडला आहे. या गुन्ह्यात अहमदाबाद गुजरात येथील टेम्पो चालक मालक दिनेश रमेश व्यास याला अटक करण्यात आली आहे. खारेपाटण दूरक्षेत्राचे पोलीस नाईक उद्धव साबळे यांच्या सतर्कतेमुळे ही अवैध दारू पकडण्यात यश आलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, कणकवली पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांच्या सूचनेनुसार पोलीस यंत्रणा अधिक अलर्ट झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता जाहीर झालेली असतानाच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खारेपाटण पोलीस चेकपोस्ट इथं अठरा मार्चला सकाळी साडेसहा वाजता गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या आयशर टेम्पोची पोलीस नाईक उद्धव साबळे यांनी तपासणी केली. टेम्पोच्या हौद्यात दारूसाठा आढळताच साबळे यांनी वरिष्ठांना याबाबत कळवलं. चेकपोस्टवरील टीम आर एल शिंदे, बापू कुचेकर यांनी एक्साईज कणकवली निरीक्षक नितीन शिंदे यांना कळवलं. त्यानंतर कणकवली पोलीस तसेच एक्साईजच्या पथकानं संयुक्त कारवाई करत तब्बल अठ्ठावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा अवैध दारूसह पस्तीस लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो असा एकूण त्रेसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अधिक तपास कणकवली पोलीस करताय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.